मुंबई युनिव्हर्सिटीचे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत, ह्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे, आनंद आहे, कारण आज आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार असतं आपल्या राज्यामध्ये आणि अर्थात आता मिंदेंची राजवट जी आहे, आज एक आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की एवढे घाबरट गद्दार मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिले नव्हते. डरपोक सीएम म्हणजे ह्या सीएमनी पण डीसीएम लावायला पाहिजे, डरपोक सीएम, हे आता स्पष्ट झालेलं आहे. भाजपचं जर म्हणायचं झालं तर आपल्याला आठवत असेल 2010 मध्ये पहिल्यांदा आम्ही युवासेना म्हणून एकटे लढलो आणि तेव्हा 10 पैकी 8 सीट जिंकलो होतो. नंतर भाजपच्या राजवटीत 2014 ते 19 मध्ये आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो, पण जे खातं होतं अर्थात भाजपकडे होतं आणि ती देखील निवडणूक 2015ची त्यांनी 18ला घेतली आणि त्यांना वाटलं होतं की काहीतरी गडबड करून गफलत करून 18 मध्ये काहीतरी जागा जिंकतील, पण 2018 मधला निकाल जर आपण पाहिला तर युवासेना म्हणून आम्ही 10 पैकी 10 जागा जिंकलो. मग सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्टमध्ये मला वाटतं, ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली, ती रद्द केली, परत एकदा नोंदणी करायला लावलं, ते रद्द केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल 22 सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं. झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं, त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळे मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटोनॉमी असेल, मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल, डोकं असेल, हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे व्हाईस चान्सलर असतील, तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहतं? दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली? तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात. मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या 2-3 हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या, चाळ कमिटीच्या निवडणुका होत्या, त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या आहेत. भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल, युवासेनेचा विजय होईल, की विधानसभेच्या आधी निवडणूक होऊ द्यायच्याच नाही, एवढी त्यांच्या मनात भीती बसलेली आहे. आणि म्हणून मी बोललो की सीएमच्या समोर आता डी लावायला लागेल, म्हणजे डरपोक सीएम मिंदे हे असं करायला लागेल. ते डरपोक होते आम्हाला आधीपासून माहिती होतं. गेले 2-2.5 वर्ष मी हे म्हणतोय, कारण जो माणूस, जी व्यक्ती सुरतला पळून गेले, तिथून गुवाहाटीला पळून गेले, तिथून गोव्यात आले आणि मग सगळं जे काही घडवलं ते घडवलं, ही डरपोक व्यक्ती आहेच. आणि आज आपण पाहतोय की निवडणुकीला सामोरी जायचंच नाही हे ठरवल्यानंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, पोटनिवडणुका 1 ते 1.5 वर्ष होऊ दिल्या नाहीत. गेले 2-2.25 वर्ष आपल्या राज्यामध्ये कुठच्याही स्थानिक स्वराज्य ची निवडणूक, संस्थेची निवडणूक झाली नाहीये. मग मुंबईची असेल, ठाण्याची असेल, नागपूरची असेल, नाशिकची असेल, कोल्हापूरची असेल, सोलापूरची असेल, कितीतरी अशा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे निवडणूकच झाल्या नाही. आणि आश्चर्य म्हणजे हे की मुंबई युनिव्हर्सिटीत पण हरतील हे एवढं पक्क त्यांच्या मनात बसलेलं आहे आणि भीती बसलेली आहे की त्या देखील निवडणुका घेत नाहीत. आता हे जे 10 आमचे उमेदवार आहेत हे काही सरकार पाडू शकतात का? हे नगरसेवकांचं काम करू शकतात का? हे आमदारांचं काम करू शकतात का? यांचं बेसिक काम एवढंच आहे की वर्षातून दोनदा जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट भरते तेव्हा विद्यार्थ्यांचे विषय असतील, शिक्षकांचे विषय असतील, स्टाफचे विषय असतील, हे मांडायचे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा, कोणाचं कॉन्व्होकेशनवर काही त्रास असेल, कुठे नाव चुकलं असेल ते सुधारून द्यायचं. पण ही निवडणूक घ्यायची नाही एवढी भीती मिंदेंच्या मनात बसलेली आहे आणि भाजपच्या मनात बसलेली आहे हे आज दिसलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जे आपण विद्यार्थ्यांची कामं, त्यांची सेवा, इतरांची जी सेवा, तिथे मग शिक्षक इतर जी संघटना असेल किंवा शिक्षक असतील त्यांची जी सेवा करत आलेत ती अशीच करत राहो हे आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज आपण पेढा पण वाटू शकता, त्याच्यावर DCM लिहा, डरपोक CM.
आता तुमची काय भूमिका आहे? युवासेना न्यायालयात देखील गेलेली आहे, त्याची सुनावणी.
सुनावणी आता होईल अशी आशा आहे, निकाल येईल तेव्हा येईल, पण अर्थात आज आम्ही हा दिवस साजरा करणार आहोत कारण हा आज आमचा विजय झालेला आहे.
एक दिवस अगोदर एक याचिका दाखल करण्यात आली होती, परंतु त्यामध्ये न्यायालयाने म्हटलं होतं की 48 तासामध्ये निवडणूक स्थगित करता येणार नाही, परंतु शासनाने आदेश काढून स्थगित केली.
हा न्यायालयाचा अवमान आहे, हे न्यायालयाने आता पाहिलं पाहिजे आणि तसं व्हाईस चान्सलरवर त्यांनी पुढची कारवाई केली पाहिजे. आम्ही तर ठरवलेलं आहे की निवडणूक आता दुसऱ्यांदा स्थगित झाली आहे, आमचं सरकार आल्यानंतर ह्या व्हाईस चान्सलरवर आम्ही सखोल चौकशी लावू, जी काही चौकशी लावायची CBI पासून सगळ्या चौकशी लावू आणि बघू हे व्हाईस चान्सलर का इथे स्थगित केलं आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.
15.
नाही, बघा ते नाटक करत आहेत, कारण साधारणपणे एक पाहिलं गेलं तर शिक्षक मंत्री कोणाचे आहेत?
सेंट्रल.
भाजपचेच आहेत. त्यांना अर्थात त्यांच्या खात्यात काही कळत नाही, पण ठीक आहे. पण मला तुम्ही सांगा, अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुका तरी त्यांना घेण्यासारख्या वाटतात का आणि घेतील का? वन नेशन वन पोल बोलणारे दोन राज्यात निवडणुका बरोबरी घेऊ शकत नाहीत, हरियाणा आणि महाराष्ट्र एकत्र घेऊ शकले नाहीत, जम्मू काश्मीरमध्ये किती फेस लावलेत आपण बघा. हे लोक निवडणुका घेणार?
One nation one election.
आणि हेच आम्ही सतत सांगत आलो, लोकसभेची जी लढाई होती ती ह्याच संविधान आणि ह्याच लोकशाहीसाठी होती. कॉलेजमधल्या निवडणुका तुम्ही घेऊ देत नाहीत, कुठचं लोकशाही आपण बघतोय. घेऊ शकत होते आणि शकायलाच पाहिजे होते, हे रोखू शकत नव्हते, कोर्टाचा अवमान आहे. आज आपण पाहतो इथे तर त्यांनी नमूद केलेलं आहे की शासनाकडून पुढील आदेशापर्यंत ही निवडणूक स्थगित केलेली आहे. का आदेश घेता तुम्ही असे जे निवडणूक स्थगित करण्याचे आदेश आहेत? काही घडलंय का? कुठे अतिरेकी हल्ला झालाय का? काही तयारी नव्हती तुमची? सगळी तर तयारी झाली होती. बरं, तुम्ही 1.5 लाख जे मतदार होते ते कमी करत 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 दोनदा OTPचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, मग तुम्ही निवडणूक का रद्द करता? आणि जर तुम्ही एक निवडणूक घेऊ शकत नाही तर तुम्ही मग कुलगुरू बनण्याचे, त्या पदावर बसण्याचे तुम्हाला काय अधिकार आहेत? तुम्ही मग निवडणुका ह्याच सोप्या घेऊ शकत नाही तर तुम्ही एक्झामिनेशन कशी रन करणार आणि जागतिक स्तरावर टॉप 50 मध्ये कशी तुम्ही ही युनिव्हर्सिटी आणणार?
आहेच. मुंबई विद्यापीठ असेल आणि आपण आज पाहतोय मिंदे असतील किंवा भाजप असेल, तरुण तरुणींच्या आवाजाला एवढे घाबरतात की ही निवडणूक घेऊ शकत नाही. सुशिक्षित मतदारांना घाबरतात. ह्या गेल्या 2 वर्षात तर वाढायलाच लागले, पण आपल्याला आठवत असेल 15 मध्ये जी होणार होती ती 18 मध्ये झाली निवडणूक आणि त्याचं कारण हे दाखवलं की कायदा बदलत होते. बरं, गंमत अशी तुम्हाला सांगतो, हे जरी निवडून आले 10च्या 10 किंवा दुसरे कोणी 10च्या 10 निवडून आले, हे तिथे जास्ती हस्तक्षेप तर करू शकत नाहीत, कारण 75% जे तिकडचे सेनेटर्स आहेत ते VC nominated असतात, सरकारने नेमलेले असतात. तर ही पण गंमत आहे.
मग का घाबरताय एवढं?
हे त्यांना विचारा आता. माझ्यानंतर मिंदेंची प्रेस कॉन्फरन्स घ्या. आता मला वाटतं ह्याला उत्तर एकच आहे, कारण रस्त्याची लढाई सगळी जनताच लढत आहे. आपण पाहता एका बाजूला शेतकरी आहे, दुसऱ्या बाजूला महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, तिसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. मुंबईत असेल आपण पाहतोय डेंग्यू मलेरियासारखे रोग पसरत आहेत, कचरा उचलला जात नाहीये, पुण्यात काल तो रस्ता खचला. हे सगळं होत आहे आणि लोकांना आता सरकार बदलायचं तर एक दोन आंदोलनं करून चालणार नाही. आता निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने आणायला लागेल. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा ज्या निवडणुकीशी काही संबंध नाहीये, एकतर त्याच्यात हस्तक्षेप करायला पाहतात आणि आता त्यांना पण आठवलं असेल, जाणवत असेल की भाजप कशी दूर करायला लागली त्यांना. पण एक आहे, चला काही काही लोकांनी कोट शिवून ठेवलेले, भाजपला लांब ठेवून त्यांना तरी मिळालं काहीतरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.